बावीस एप्रिलला जम्मू काश्मीरमधील pahalgam येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली होती. सरकारवर प्रश्नांची सरबत्ती सुरू असतानाच भारतानं सात मेच्या मध्यरात्री ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला चोख प्रतिउत्तर दिलं. ही कारवाई भारताच्या लष्करी क्षमतेचं आणि निर्धाराचं प्रतीक ठरली. मात्र देशाच्या या निर्णायक भूमिकेला काहींनी समर्थन दिलं तर काहींनी विरोध. सरकारविरोधातील वक्तव्यांचा पाकिस्ताननं गैरफायदा घेत एक व्हिडिओ तयार करून तो आंतरराष्ट्रीय मंचावर सादर केला. यातून देशांतर्गत मतभेदांचा आणि बेजबाबदार विधानांचा शत्रू राष्ट्रांना कसा उपयोग होतो हे दिसून आलं. एकीकडे सैन्याचं कौतुक सुरू असतानाच दुसरीकडे देशातील काही मंडळींनी युद्धविरोधात भूमिका घेतल्यामुळे नव्या वादांना तोंड फुटलं. नेमके काय आहेत हे वाद आणि ही वादग्रस्त विधानं जी शत्रूसाठी फायद्याची ठरतायत किंबहुना ठरू शकतायत, या विषयीचाच आढावा घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. बावीस एप्रिलला जम्मू काश्मीरमधील pahalgam येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर दिलं. या लष्करी कारवाईनंतर बिथरलेल्या पाकिस्तानी सैन्यानं भारताविरोधात अपप्रचार करण्यास सुरुवात केली आहे. पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्यांनी एक व्हिडिओ प्रसिद्ध केलाय, ज्यामध्ये भारतातील काही राजकीय नेते, इन्फ्लुएन्सर्स आणि सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रियांचा समावेश आहे. हा व्हिडिओ साठ देशातील राजदूत आणि आंतरराष्ट्रीय माध्यमांसमोर सादर करण्यात आला असून तो सध्या सोशल मीडियावर वेगानं व्हायरल होतोय. खरं तर pahalgam दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारवर अनेक प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली. या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी इतका वेळ का लागतोय, सरकार या हल्ल्याविरोधात कठोर पावलं कधी उचलणार अशी विचारणा विरोधकांकडून केली जात होती. काहींनी तर सरकारवरच हल्ल्याचा कट रचल्याचा आरोप केला. मात्र आता भारतानं बुधवारी सात मेच्या मध्यरात्री ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानला प्रत्युत्तर दिल्यानंतर या सगळ्यांची तोंड ही तात्पुरती बंद झाली. मात्र दरम्यानच्या काळात काहींनी आपल्याच देशाविरोधात, सरकारविरोधात गरळ ओकणारी विधानं केली. त्याचा फायदा शत्रू अर्थात पाकिस्ताननं उचललाय हे या व्हिडिओतून कळून येते. या व्हिडिओत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, स्वयंघोषित शेतकरी नेते राकेश टिकैत, युट्यूबर ध्रुव राठी, गायिका नेहा सिंग राठोड, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार आणि शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांची सरकारविरोधातील वक्तव्य आहेत. यात काहींनी सरकारवर प्रश्न उपस्थित केले तर काहींनी सरकारच हल्ल्याचा सूत्रधार असल्याचं म्हटलंय. पाक सैन्यानं हा व्हिडिओ भारताचा खरा चेहरा असल्याचं म्हणत व्हिडिओचा वापर भारताविरोधी एक शस्त्र म्हणून केला. तसंच भारतातील अंतर्गत मतभेद जगासमोर दाखवत आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची प्रतिमा मलिन करण्याचा त्यांचा डाव होता. प्रत्यक्षात रणभूमीवर आमने सामने लढण्याची कुवत नसल्यामुळं pakistan अशा नापाक कुरापती सुचणं हे साहजिक आहे. हा व्हिडिओ म्हणजे माकडाच्या हाती कोलीत दिल्यासारखंच. मात्र आपल्यातल्याच या अशा किरकोळ विचारांच्या लोकांचं काय? देश युद्धाच्या सावटाखाली असताना निव्वळ प्रसिद्धी झोतात राहण्यासाठी देशाच्या एकात्मतेला आणि सुरक्षेला धक्का लागेल अशा टिप्पण्या करणं हे खरं तर देशद्रोहासमान आहे. या व्हिडिओवरून सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जातोय.
अनेकांनी असंही म्हटलंय की सरकारवर टीका करणं ही वेगळी बाब आहे, पण देशाच्या एकतेला आणि सुरक्षेला हानी पोहोचेल अशी वक्तव्य करणं हे अक्षम्य आहे. काही युजर्सनी ध्रुव राठी, नेहा सिंग राठोड आणि राकेश टिकैत यांच्यावर देशाची दुबळी प्रतिमा उभी करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केलाय. एका युजरनं असंही लिहिलंय की हे लोक देशाच्या कठीण काळात शत्रूंना बळकटी देण्याचं काम करतायत. हीच गोष्ट पाकिस्तानी सैन्यानं जगासमोर भांडवल करून मांडली. ऑपरेशन सिंदूरमुळे भारतानं आपल्या कारवाईची क्षमता दाखवली असली तरी अंतर्गत मतभेद आणि बेजबाबदार विधानांचा फायदा शत्रू घेतोय हे यातून पुन्हा स्पष्ट होतंय. तर दुसरीकडे भारतात राहूनही पाकिस्तानचा पुळका आलेल्या पुण्यातील अवघ्या एकोणीस वर्षाच्या तरुणीनं pakistan जिंदाबाद असं लिहित सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट लिहिली होती. या पोस्ट नंतर या तरुणीला पोलिसांनी लगेचच अटक केली. तर विलेपार्ले स्टेशन परिसरात पाकिस्तानी झेंड्यांवर पाय देताना काही नागरिकांनी अडवून वाद घातला. कुठल्याच देशाच्या झेंड्याचा अपमान करू नका असं म्हणत हे नागरिक विरोध करत होते. तर बुरखाधारी तरुणीनं त्या झेंड्यावर कुणीही पाय देऊ नये म्हणून तो झेंडा तिथून हटवण्याचाही प्रयत्न केला. काही दिवसांपूर्वीच असाच एक प्रकार नालासोपारा येथे सुद्धा घडला होता. नालासोपाऱ्यामध्ये पाकिस्तानी झेंड्यांवर पाय देताना काही नागरिकांनी अडवून वाद घातला. पाकिस्तानी झेंड्यावर इस्लामचं चिन्ह आहे, त्यामुळे त्याचा अपमान करू नका असं म्हणत हे नागरिक विरोध करत होते. उत्तर प्रदेशच्या सहारणपूरच्या गंगोह भागात एका विद्यार्थिनीचा सार्वजनिक रस्त्यावर लावलेला पाकिस्तानचा झेंडा काढण्याचा प्रयत्न करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. खरं तर आपल्याच देशात राहून अशी देशविरोधी कृत्य करणाऱ्या समाजकंटकांविरोधात कठोर कारवाई होणं अपेक्षित आहे. pakistan विरोधात राबवलेली लष्करी मोहीम ऑपरेशन सिंदूरच्या नावावरून काही जण आता राजकारण करताना पाहायला मिळत आहेत. खरं तर हे नाव सिंदूर या अनेक शब्दांशी भावना जोडल्या गेल्या आहेत, परंतु भावनांनी युद्ध जिंकता येत नाही, ते शस्त्रास्त्र आणि दारुगोळ्यांनी जिंकलं जातं. ऑपरेशन सिंदूर हे नाव सरकारनं भावनिक फायदे मिळवण्यासाठी निवडलं होतं, परंतु याचा काहीही फायदा होणार नाही. मतपेढीला खुश करण्यासाठी विधवांच्या भावनांचा आधार घेतला जात आहे अशी टीका काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केली होती. यावर भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ते तुहिन सिन्हा यांनी पलटवार करत पृथ्वीराज चव्हाण यांचं हे विधान लज्जास्पद असल्याचं म्हटलं. यावेळी ते म्हणाले की त्यांनी असं म्हटलंय की ऑपरेशन सिंदूर हे नाव भावनिक फायदा मिळवण्यासाठी देण्यात आलं होतं, पण मला असं वाटतं हे विधान अतिशय लज्जास्पद आहे. ऑपरेशन सिंदूरचा अर्थ केवळ असा आहे की वर्षानुवर्ष pakistan पुरस्कृत दहशतवादी आपल्या माता भगिनींचं सिंदूर पुसत आहेत आणि आता कालच्या या हल्ल्यानंतर कोणताही दहशतवादी पुन्हा असं करण्याचं धाडस करणार नाही. असं काही करण्यापूर्वी ते दहा वेळा विचार करतील. तर आमदार राम कदम यांनी संवेदनशील बाबींना स्वस्त राजकारणाशी जोडण्याची काँग्रेस नेत्यांची जुनीच सवय असल्याची टीका केली.
एकीकडे ऑपरेशन सिंदूरच्या यशासाठी भारतीय सैन्याचं सगळ्या स्तरातून कौतुक होत असतानाच दुसरीकडे अभिनेत्री स्वरा भास्कर हिने या संदर्भात सोशल मीडियावर केलेली पोस्ट वादाचा विषय ठरली. या पोस्टमध्ये तिने युद्ध हे प्रोपगंडा आणि मूर्खपणा असल्याचं म्हटलं. तिनं जॉर्ज ओरवेलचं वाक्य शेअर करत ज्यामध्ये युद्ध हे प्रोपगंडा असल्याचं म्हणत तसेच हैदराबादमधील कराची बेकरीवर तिरंगा फडकवल्याच्या घटनेवर टीका करत हा सगळा मूर्खपणा कधी संपणार अशी प्रतिक्रिया दिली. यानंतर तिच्या या विधानांचा नेटकऱ्यांनी चांगलाच समाचार घेतला. खरं तर भारतालाही हे युद्ध नकोच आहे. pakistan विरोधात प्रत्येक वेळी भारतानं संयमी आणि समंजस भूमिका घेत निर्णय घेतले, परंतु पाकिस्तानच्या अमानवी कृत्यांची मालिका काही केल्या थांबतच नव्हती. अखेरचा उपाय म्हणून भारत सरकारला pakistan पुरस्कृत दहशतवादाला संपवण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवावं लागलं. साऱ्या जगाकडून भारतानं केलेल्या या कारवाईला पाठिंबा मिळत असताना भारतातीलच काहींना ही गोष्ट समजूनही ही खरं तर लाजिरवाणी बाब आहे. भारत पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर काही मंडळी सोशल मीडियावर युद्धाच्या विजयाचा उत्सव साजरा करण्यावरून टीका करताना दिसत आहेत. उबाठा खासदार संजय राऊत यांनीही पत्रकारांशी बोलताना जग आपल्यावर हसतंय आणि आपण युद्ध साजरं करतोय असं म्हणत युद्धाचा उत्सव साजरा करणाऱ्यांवर टीका केली आहे. खरं तर युद्ध साजरं करू नये असं म्हणणाऱ्यांना आपल्या इतिहासाचा आणि संस्कृतीचा विसर पडलेला दिसतोय. कारण भारतात विशेषतः Sanatan Hindu संस्कृतीत युद्ध फक्त रक्तपात नसून ते धर्म आणि अधर्माच्या संघर्षात धर्माच्या विजयाचं प्रतीक मानलं जातं. आपल्या बहुतांश सणाचा उगम हा या विजयातूनच झालेला आहे. अधर्मावर धर्माचा विजय म्हणून दसरा साजरा केला जातो, कारण या दिवशी युद्ध करूनच प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध तर माता दुर्गेनं महिषासुराचा वध केला होता. दिवाळी सुद्धा भगवान श्रीकृष्णानं नरकासुराचा पराभव करून मिळवलेल्या विजयाचं स्मरण आहे. होलिका दहन अर्थात होळी म्हणजे हिरण्यकश्यपूच्या अहंकारावर प्रल्हादाच्या भक्तीचा विजय साजरा करण्याचा दिवस आहे. थोडक्यात काय तर या सर्व सणांचा गाभा हा एकच आहे, तो म्हणजे वाईटावर चांगल्याचा, अन्यायावर न्यायाचा आणि अधर्मावर धर्माचा विजय. आणि युद्धाचा विजय साजरा करणं म्हणजे केवळ उन्माद नव्हे, ते धर्मरक्षण आणि आत्मगौरवाचा उत्सव आहे. मग आज जर भारतानं देशावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याला ठोस प्रतिउत्तर दिलं असेल तर त्याचा विजय साजरा करणं हे परंपरेशी विसंगत कसं असू शकतं? तसंच ऑपरेशन सिंदूर ही केवळ एक लष्करी कारवाई नसून देशाच्या आत्मरक्षणासाठी उचललेलं एक कठोर पाऊल होतं, याचा विसर पडता कामा नये. या सगळ्याविषयी तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.